जनगणना वापरला नाही का?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी 3 दिवसापूर्वी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, एक क्रांतिकारक निर्णय घेतला. जातीनिहाय जनगणनेविषयी त्यांनी संपूर्ण भारतामध्ये जातीय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. त्यांचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो, त्यांचे खूप खूप आभार मानतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या कार्यकाळामध्ये काही क्रांतिकारक आणि ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. जसं जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम रद्द करण्याचा जो निर्णय झाला होता, त्याच्यानंतर हा एक निर्णय झालेला आहे, ज्याच्यामध्ये भारताच्या सामान्य गरीब कष्टकरी सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आता होणार आहे. प्रत्येक छोटे छोटे जे घटक आहे, जे मागासवर्गीय समाज आहे, मग तो आदिवासी असो, SC असो, OBC असो, बंजारा असो, तेली, माळी, इतर सर्व समाज असतील, त्या समाजाला आता न्याय मिळण्याचं काम आणि प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. हा ऐतिहासिक निर्णय भारतीय जनता पार्टीने, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. म्हणून मनापासून त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, नेते आदरणीय जिल्हा अध्यक्ष महादेवराव सुपारे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जमलोय. आम्ही सर्व एक मताने, एक दिलाने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा मनापासून धन्यवाद देतो. देवेंद्र फडणवीस.
देशाचे देशगौरव पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी परवाच्या कॅबिनेटमध्ये एक क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, असं हे आपण 50 वर्षापासून म्हणत होतो, पण गेल्या 70 वर्षात काँग्रेसचं राज्य होतं, यांनी कधीही जातीय जनगणनाचा विषय घेतला नाही आणि त्या बाबतीत निर्णय घेतला नाही. पण या देशाचं भवितव्य घडवणारे, या राष्ट्राचे भवितव्य घडवणारे देशगौरव नरेंद्रजी मोदी यांनी हा फार लोकाभिमुख निर्णय घेतलेला आहे आणि याच्यात सर्व OBC समाज असो, दलित समाज असो, आदिवासी समाज असो, सर्वांना आपापल्या योग्यतेनुसार, आपापल्या भागीदारीनुसार, आपापल्या हिस्सेदारीनुसार त्यांना त्यांचा वाटा मिळणार आहे. फार क्रांतिकारी निर्णय आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे नव्हे तर भारतातली संपूर्ण भारतीय जनता पार्टी नरेंद्रजी मोदी यांच्या निर्णयाचं स्वागत करते. आज पुसद येथे श्री निलयभाऊ नाईक आमचे नेते यांच्या मार्गदर्शनात आज इथे नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा ठराव होत आहे आणि यानंतर पत्रकार परिषदही होत आहे. त्यामुळं सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांनी कार्यालयात यावं. पुनश्च एकदा मोदीजी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद.
अशाच न्यू अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा.
धन्यवाद. मी रेश्मा शिंदे, पुन्हा एकदा inside story Marathi Pusad channel.